नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची गणित विषयाची ई चाचणी सोडवणार आहोत. यासाठी तुम्हाला दहा सेकंद वेळ देण्यात येणार आहे. चला तर मग ई चाचणी सोडवूया. अध्ययन निष्पत्ती आठ पॉईंट एकाहत्तर पॉईंट तेरा. कंपास आणि पट्टीच्या साहाय्याने विविध चौकोनांच्या रचना करतात. प्रश्न पहिला, चौकोनाची रचना करण्याकरिता कमीत कमी किती विशिष्ट बाबींची आवश्यकता असते? पर्याय एक चार, पर्याय दोन सहा, पर्याय तीन पाच, पर्याय चार दहा. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य पर्याय आहे पाच. प्रश्न दुसरा, जर दोन एकरूप विषमभुज काटकोन त्रिकोण कर्णाकडील बाजूने एकमेकांस जोडल्यास खालीलपैकी कोणता चौकोन निश्चित होईल? ए आयत, बी समांतरभुज चौकोन, सी पतंग, डी चौरस. पर्याय एक ए आणि सी, पर्याय दोन सी आणि डी, पर्याय तीन ए आणि बी, पर्याय चार बी आणि डी. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य पर्याय आहे ए आणि सी. प्रश्न तिसरा, फक्त दोन कर्णांची लांबी दिली असता कोणत्या चौकोनाची रचना करता येईल? पर्याय एक समलंब चौकोन, पर्याय दोन समभुज चौकोन, पर्याय तीन समांतरभुज चौकोन, पर्याय चार आयत. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य उत्तर आहे समभुज चौकोन. प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणत्या चौकोनाचे कर्ण परस्परांचे लंबदुभाजक असतात? पर्याय एक आयत, पर्याय दोन समांतरभुज चौकोन, पर्याय तीन समलंब चौकोन, पर्याय चार समभुज चौकोन. आपली वेळ सुरू होत आहे आता.
योग्य पर्याय आहे समभुज चौकोन. प्रश्न पाचवा, समांतरभुज चौकोनाची निश्चित रचना करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या बाबींचा गट योग्य आहे? पर्याय एक, दोन लगतच्या बाजू. पर्याय दोन, दोन कर्णांची लांबी. पर्याय तीन, दोन लगतच्या बाजू व त्यामधील कोन. पर्याय चार, चार बाजूंची लांबी. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य उत्तर आहे दोन लगतच्या बाजू व त्यामधील कोन. प्रश्न सहावा, खालीलपैकी कोणत्या परिस्थितीत निश्चित चौकोन रचना करता येईल? पर्याय एक, चौकोनाचे चार कोन व एक बाजू. पर्याय दोन, चौकोनाच्या चारही बाजू. पर्याय तीन, चौकोनाच्या दोन बाजू व दोन कर्ण. पर्याय चार, चौकोनाच्या तीन बाजू व दोन कर्ण. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य पर्याय आहे चौकोनाच्या दोन बाजू व दोन कर्ण. प्रश्न सातवा, आयताची रचना करण्यासाठी खालीलपैकी कोणता गट योग्य आहे? पर्याय एक, एक बाजू व एक कर्ण. पर्याय दोन, फक्त लगतच्या दोन बाजू. पर्याय तीन, फक्त दोन कर्ण व त्यामधील कोन. पर्याय चार, वरील सर्व पर्याय बरोबर. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य उत्तर आहे वरील सर्व पर्याय बरोबर. प्रश्न आठवा, खालीलपैकी कोणत्या माहितीवरून चौकोन रचना निश्चित करता येत नाही? पर्याय एक, समांतरभुज चौकोनाची एक बाजू व एक कर्ण दिला असता. पर्याय दोन, चौरसाचा एक कर्ण दिला असता. पर्याय तीन, समभुज चौकोनाचे दोन कर्ण दिले असता. पर्याय चार, आयताची एक बाजू व एक कर्ण दिला असता. आपली वेळ सुरू होत आहे आता.
योग्य उत्तर आहे समांतरभुज चौकोनाची एक बाजू व एक कर्ण दिला असता. प्रश्न नववा, पुढीलपैकी कोणती माहिती दिली असता कंपास न वापरता चौकोन काढता येईल? पर्याय एक, चार बाजू व एक कर्ण. पर्याय दोन, तीन बाजू व दोन कर्ण. पर्याय तीन, तीन बाजू व समाविष्ट कोन. पर्याय चार, वरीलपैकी कोणताच पर्याय योग्य नाही. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य उत्तर आहे वरीलपैकी कोणताच पर्याय योग्य नाही. प्रश्न दहावा, चौकोनाची फक्त एक बाजू दिली असता खालीलपैकी कोणत्या प्रकारची रचना करता येईल? पर्याय एक आयत, पर्याय दोन समांतरभुज चौकोन, पर्याय तीन पतंग, पर्याय चार चौरस. आपली वेळ सुरू होत आहे आता. योग्य उत्तर आहे चौरस.